गेल्या आठवड्याभरात राजीव गांधी झुऑलॉजिकल पार्क कात्रज येथे तब्बल 16 हरिण हे चितल हरिण हे मृत्युमुखी पडलेले आहेत. त्याचबाबत आपण अधिकची माहिती घेणार आहोत पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर घनश्याम पवार यांच्याकडनं. सर नमस्कार. सर, तब्बल 16 हरिण मृत्युमुखी पडलेले आहेत, काय सांगाल याबद्दल?
साधारण मागच्या आठवड्यात 7 जुलै ते 12 जुलै या दरम्यान एकूण 16 हरण चितळ हरण मृत्युमुखी पडलेले आहेत. त्यापैकी 14 हे मादी आहे आणि 2 नर चितळ हरिण आहेत. त्यांचा जो शवविच्छेदन आहे ते क्रांतिसिंह नाना पशुवैद्यकीय महाविद्यालय यांची जी एक्सपर्ट कमिटी आहे, तसेच ते आपल्या झू हेल्थ ॲडवायझरी कमिटीचे मेंबर्स आहेत ते आणि DIS disease investigation section जे औंधा पुण्यामध्ये आहे, शासकीय लोक हे आहेत, त्या संयुक्त टीमनी ते शवविच्छेदन अहवाल केलेला आहे. त्यांचा अहवाल लवकरच आपल्याला त्या 2 दिवसात प्राप्त होईल. त्यासोबतच त्यांचे जे काही बायोसॅम्पल्स आहेत, जैविक नमुने आपण विविध नॅशनल रिसर्च इन्स्टिट्यूट येथे पाठवलेले आहेत फॉर फर्दर इन्व्हेस्टिगेशन्स करता. त्यांचासुद्धा अहवाल आपल्याला येत्या 1-2 दिवसात प्राप्त होईल.
सर, काय साथीचं लक्षण किंवा तुम्हाला असं संशय?
प्राथमिकरित्या तसं म्हणू शकतो, पण अचूकपणे जर सांगायचं असेल तर अहवाल प्राप्त झाल्यानंतरच कळेल.
सर, तसं बघायला गेलो तर झूची सेक्युरिटी खूप टाईट आहे. अगदी काही प्लास्टिक सुद्धा आत आणण्यात बंदी आहे, सेक्युरिटी गार्ड्स तिथं तैनात आहेत, सगळं आहे, तरी काही संशय असं की विष प्रयोगाचं वगैरे?
नाही नाही, विष वगैरे असं काही नाही आहे. एक संसर्गजन्य आजार आपण म्हणू शकतो थोडक्यात. आता एवढ्या मोठ्या बल्कमध्ये जे काही प्राणी आहेत ते एकमेकांना संसर्ग होऊ शकतो आणि सुरुवातीला प्राण्यांना कुठलीही बाह्य लक्षणं वगैरे काही दाखवलेली नाही. सुरुवातीला फक्त फूड इंटेक जो आहे त्यांचा तो कमी झाला, त्यानंतर हळूहळू कमी होत गेला आणि सडन डेथ आढळलेले आहे. बाकी असं कुठलंही विषबाधा वगैरे तसं काही झालेलं नाही.
सर, असंच आता जे बाकीचे हरण आहे किंवा इतर प्राणी आहे यांच्या खबरदारीसाठी काय उपाययोजना केलेल्या आहेत?
खबरदारीसाठी म्हणून आपण जे काही बायोसिक्युरिटी मेजर आहे स्ट्रिक्टली इम्प्लिमेंट करतो आहे. जसे की तो काही एंट्री पॉईंट आहे त्या खंदकाचा, तिथे आपण सरफेस डिसइन्फेक्टंट म्हणून ब्लिचिंग पावडर वगैरे टाकलेली आहे. तसेच एक पर्टिक्युलर जो काही ॲनिमल किपर आहे तो आपण डेप्यूट केलेला आहे त्याच ठिकाणी, जसं एक्झिबिट एन्क्लोजरमध्ये, आणि तोच फिडिंग करताना हँड ग्लोव्हचा वापर करतोय, गमबूट घालूनच तिथं त्या ॲनिमलला जातोय. तसंच जो काही फिडिंग व्हेकल आहे, म्हणजे जो काही फिडिंग आपण देतोय प्राण्याला, त्यासाठी 2 व्हेकलची अरेंजमेंट केलेली आहे. निरोगी प्राण्याकरिता वेगळं दिलेलं आहे आणि जे काही आता इन्फेक्टेड किंवा जे सस्पेक्टेड आहे त्यांच्यासाठी वेगळं दिलेलं आहे. त्यामुळे त्या आहे त्या ठिकाणीच आपण तो कंटॅमिनेशन किंवा ते मिनिमाइज करण्याचा प्रयत्न करतोय.
सर, शेवटचा प्रश्न, सर, आमच्या माध्यमातून नागरिकांसाठी काय आवाहन करणार?
नाही, म्हणजे याला कुठल्याही नागरिकांना असं घाबरून जाऊ नये. हा प्राण्यांमध्ये आहे. बरेच लोकांकडनं असे विचारणा होते की हा झुनोटिक आहे का, म्हणजे प्राण्यांकडनं मानवाला होऊ शकतो का? सध्या तरी त्याचा अहवाल तसं यायचा आहे, कारण हा प्राण्यापासून माणसाला होणारा अजिबात नाही आहे. हा प्राण्यांमध्येच आढळलेला आहे आणि तो पण आता मागच्या 4 दिवसापासून कुठलीही मॉर्टॅलिटी झालेली नाही आहे. त्यामुळे घाबरण्यासारखं काही कारण नाही.
तर नक्कीच हे होते डॉक्टर घनश्याम पवार, वैद्यकीय पशु अधिकारी आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की सध्या तरी नागरिकांना घाबरण्याची काय गरज, काही तशी ही नाही आहे, परिस्थिती नाही आहे. हे पशूंना झालेला आजार आहे, हे माणसांना हे कॉन्टॅमिनेट होत नाही आहे. News Dotzसाठी मी जुएब शेख, पुणे.